नमस्कार मित्रांनो, welcome to my Girija vlogging. तर आज माझ्या दिवसाची सुरुवात झाली आहे रेल्वे गेटपासून. का तर मी जेव्हा जेव्हा कराडमध्ये जाते तेव्हा तेव्हा मला रेल्वे गेट लागतं आणि मला रेल्वे पाहायला मिळते. आता कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हीही इतक्या जवळून रेल्वे पाहिली आहे का आणि रेल्वेचा प्रवास केलाय का? त्याच्यानंतर आज झालं होतं पूर्णपणे पावसाचं वातावरण आणि पावसाच्या वातावरणात हा व्ह्यू घ्यायचा मी सोडेन का? खूप भारी असं वातावरण झालं आणि तुमच्या इकडे पाऊस पडला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा बरं का. परत गेलो कॅनलवरती आणि कॅनलवरती गेल्यावर मला हे दृश्य पाहायला मिळालं की पावसामुळे आपल्या थोडं थोडं जरा भारी नुकसान पण झालेलं आहे. का तर जे पोस्टरवरचे आहेत ना ते सगळे खाली पडलेले होते. आणि हो, मोस्ट इम्पॉर्टंट, घाटावरचं जे झाड होतं एक, ते झाडसुद्धा खाली पावसामुळे पडलेलं होतं. सो त्याच्यानंतर गेलो दाबेली खायला. दाबेली खाल्ली, दाबेली एकदम मस्त होती. आणि थोडंफार डिसिजन नंतर आमचं असं ठरलं की आज संध्याकाळी अमराईला जेवायला जायचं. आणि अमराईला जेवायला गेल्यावरती आणि इथले आंबे बघून आंबे खायची क्रेविंग होणार नाही असं तर कधीच झालंच नाही. सो आंबे खायची क्रेविंग झालती, पण ठरवलं परत मनात की आपण जेवायला आलोय ना, आपण आता जेवणच करायचं. परत अक्षय भैया, अनिकेत भैया आणि श्रेयश आम्ही चौघं आलो होतो आणि खूप मजा मस्ती केली. त्याच्यानंतर मग आमची चिकन थाळी आली. मी चिकन थाळी ऑर्डर केली होती. सो चिकन थाळीमध्ये मेनू बघा किती आहेत ते आणि खूप छान जेवण असतं इथलं. आणि माझं मोस्ट इम्पॉर्टंट, माझं तर खूप फेवरेट आहे. सो मीही जेवते आता. आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.